अरे यंदा गणपतीक जाव गावाचा नाही. जॉब नवीन, त्यात पगार पण होऊचो नाही आणि बॉस सुट्टी पण देऊचो नाही. काय करायचं काय कळत नाही. पैसे पण नाही, गावाक जायचं कसा काय सुचत नाही गणपती देवा.
अरे स्वरूप, आतमध्ये ये. अरे ये रे, इथे काय करतो? चल ये.
स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा, तुझ नमो, तुझ नमो.
स्वरूप, काळजीत दिसतोयस रे.
खय काय नाही, उगाच रे.
अरे मला सगळं कळतं, तरी पण मला सांग, मला ऐकायचं आहे.
अरे खरंच काय नाही रे.
काय झालं मला सांग तरी. मला माहिती आहे, तरी तू सांग ना.
नवीन जॉबला लागलोय, सॅलरी पण होऊक नाही. दरवर्षी तुका माहिती आहे ना, गावाक जाते गणपती. ह्या वर्षी कसं जायचं टेन्शन येईल. माका वाटतं या वर्षी हैनाच गणपतीच्या पाया पडूचं लागतात.
अरे अरे कोकणातले चाकरमनी गावी ना आले तर चालेल का रे? अरे कशाला टेन्शन घेतो, मी देतो तुला पैसे. चल तयारीला लाग. अरे गावी जायलाच पाहिजे ना रे गणपतीत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. देवा पाऊलच रे बाबा, तुझी सेवा तूच करून घेतस बाबा. अरे ह्यो काय गेलो? अरे आत्ता होतो, असं काय ह्यो काय गायब काय झालो? हे काही बाहेर काही गेलो की काय? आत्ता बोलत होतो काय, असं काय ह्यो काय समजना बाबा. देवा तूच मार्ग दाखवलंस बाबा, पैशाची अडचण सुटली, जाऊन तयारी करते बाबा.
स्वरूप,
अरे हे म्हणजे आता होतच ना माझ्यावर बोलत.
अरे मी आताच तर आलो.
हा आता येतच मग मगसपासून कोणावर बोलत होतोय?
अरे चतुर्थीचं काय, गावात कधी जातलस?
गावात जायचं नव्हतं रे यावर्षी, पण आता नक्की जातलंय. गावात गेल्याशिवाय कसं जाणार रे? जाणार, यंदा नक्की जाणार. वर्षानुवर्षे करत आलेली सेवा तू ह्या वर्षी देखील माझ्याकडून करून घेतलंस बाबा. खराच तुझी लीला अपरंपार. गणपती बाप्पा मोरया.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी दिसते.